नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आज काही मोटिवेशनपर काही गोष्टी सांगू इच्छिते. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला स्वीकारा आणि स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. खरंच हे जमत नसेल तर आरशासमोर उभे राहा आणि आरशासमोर उभे राहून स्वतःचं प्रतिबिंब स्वतःच पहा आणि स्वतःलाच काही गोष्टी सांगा. तू मला खूप आवडतेस, मी तुझ्यावर प्रेम करते, तू खूप मनाने चांगली आहेस, असं स्वतःलाच समजवा आणि आरशासमोर उभे राहून आपल्या डोळ्यामध्ये अगदी डोळे घालण्याचा प्रयत्न करा. एवढं अगदी एकटक नजरेनं पाहत राहा. तुम्हाला तुम्ही पूर्ण समजून घ्याल. म्हणजेच काय, आधी प्रथम तुम्ही स्वतःला ओळखा, स्वतःला समजून घ्या, पूर्णतः समजून घ्या. तुम्ही जसे आहात तसे तुम्ही स्वतःला स्वीकारा. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकाराल तेव्हाच जग तुम्हाला स्वीकारेल. म्हणजेच तुम्ही स्वतःला तुम्ही आवडणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की माझा रंगच काळा आहे, माझं नाकच असं आहे वगैरे वगैरे, आपण बरीच दूषणं स्वतःला देत असतो. त्यामुळे जसे आहात तसे स्वीकारण्याचा प्रयत्न करा. जेव्हा जसेच्या तसे तुम्ही स्वीकारता तेव्हा तुम्हीच तुम्हाला आवडू लागता. म्हणूनच प्रथम आपण आपणाला आवडणं गरजेचं आहे, तर आपण जगाला आवडू शकतो, तर जग आपल्याकडे चांगल्या नजरेनं पाहू शकतं. म्हणजेच प्रथम आपण स्वतःला स्वीकारणं महत्त्वाचं आहे, जसं आहे तसं. आणि शक्य असेल तर आपण स्वतःहून स्वतःमध्ये काही बदल करायचे आहेत. जर आपणाला वाटत असेल खरंच हा स्वभाव माझा योग्य नाही आहे, याच्यात बदल करणं गरजेचं आहे, याच्यामुळे काय करायचं आहे तर स्वतः आधी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. स्वतःचं, मी कशी आहे, मी काय आहे, माझा स्वभाव कसा आहे, हे स्वतःच स्वतःचं अवलोकन करायचं. आणि अवलोकन केल्यानंतर, निरीक्षण परीक्षण केल्यानंतर काही प्रश्नांची उत्तरं आपोआप आपणाला भेटतात. आपण कसे आहोत हे आपणाला कळतं आणि मग साहजिकच आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि मग त्याप्रमाणे आपण आपल्या स्वभावात बदल करू शकतो. त्यामुळे तुम्ही स्वतःला ओळखा अगोदर, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच सहज जाता जाता एकच वाक्य बोला आणि ते वाक्य आहे म्हणजे माझं माझ्यावर प्रेम आहे. हे हेच वाक्य पुन्हा पुन्हा बोला. तुम्ही आनंदी राहाल, प्रसन्न राहाल आणि उत्साहीसुद्धा राहाल. मग एवढं करणं अगदी सहज सोपं आहे, बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा.